सुरुवातीला ज्यावेळेस मी ही क्लिप ऐकली त्यावेळेस माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली की हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे, हा देश संविधानावरती चालणारा देश आहे आणि कुणीतरी चिरकुट पडळकर उठतो आणि बक्षीस जाहीर करतो. त्याच्या अवकात काय बक्षीस जाहीर करायची? त्याच्या अवकात काय? पडळकर अधिवेशनामध्ये बसलेला आहे. कुठे आहे? किती किलोमीटर अंतर आहे? सगळे धर्मगुरू इथं बसलेले आहेत. पडळकरला ओपन चॅलेंज आहे की जर बुडात दम असेल तर आझाद मैदानावर येऊन दाखव. बसलेलो आम्ही इथं. तोड पाय, आम्ही तुला 5 लाख देतो. आहे का तुझ्यात हिंमत यायची तरी? उलट आमचं लाईव्ह बघत असन किती लोक आले. जालन्याला गेलं घाबरून, एवढे लोक कुठून आले, एवढे लोक कुठून आले? अरे जगामध्ये 250 करोड ख्रिश्चन बांधव राहतात, एवढे लोक कुठून आले? 250 करोड not a joke. आणि फक्त महाराष्ट्र या ठिकाणी जागा झालाय, बाकीचे राज्य जागे झाले तर पळता भुई थोडी झाल्याशिवाय पडळकर राहणार नाही, हा इशारा देतो. माझी एंट्री झाली, त्यांना वाटलं यांना काय मी धमकी देईल, अमुक करीन टमुक करीन. अरे पण दीपक केदार कस काय आला? निळी टोपीच घालून आला. एवढं घाबरलं, झेंडा घेऊन उभा केला एक निळा. त्याची काळी टोपी RSS ची, त्याला कुणीतरी सांगा बाबा तुझी निळी टोपी नाही. निळी टोपी घालून आला आणि बाबासाहेबांचे खोटं विधान सांगायला लागला की बाबासाहेब सुद्धा ख्रिश्चनांच्या विरोधात होते. बाबासाहेब ख्रिश्चनाच्या विरोधात नव्हते. बाबासाहेब म्हणले होते.